नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित योगायोग. सादर आहे कथा योगायोग. संध्या, डबा घेऊन जा, आई संध्याला म्हणाली. हो आई, कदाचित मला थोडा उशीर होईल, संध्या उत्तरली. आईनं विचारलं, जगनला पाठवू का? नको, माझी मी येईन, इति संध्या. ऑफिसला ती सकाळी दहा वाजता पोहोचली. तिची मैत्रीण वाट पाहत होती. तेवढ्यात शिपाई आला व त्यानं संध्याला सांगितलं की साहेबांनी बोलावलंय. संध्या साहेबांच्या केबिनमध्ये गेली. मिस संध्या, तुमची तयारी आहे ना? अकरा वाजता जी बी फार्मास्टिक कंपनीत तुम्हाला जायचं आहे. सर्व पेपर्स, लॅपटॉप रेडी करून ठेवा. आपला ड्रायव्हर लक्ष्मण तुमच्याकडे येईल, तो तुमच्याकडून सर्व वस्तू गाडीत ठेवेल. तिथे श्रीयुत सुरेश बडवे यांना भेटायचं आहे. ओके सर, असं म्हणून संध्या बाहेर पडली. तेवढ्यात लक्ष्मण आला. त्याने सर्व फाईल्स, लॅपटॉप घेतला व त्यांना म्हणाला, चला मॅडम. संध्या त्याच्याबरोबर गेली. संध्या जोशी आज पाच वर्ष ह्या ए बी फार्मास्युटिकल्स या डीलरशिप कंपनीमध्ये नोकरीला होती. ती ग्रॅज्युएट होती आणि एम बी एचा कोर्स केला होता. ती, तिचे आई वडील, त्याचप्रमाणे जगन हा मोठा भाऊ असे एकत्र राहत असत. वडील रेल्वेमध्ये नोकरीला होते. हेड ऑफिस ते रेल्वे स्टेशन हा त्यांचा आयुष्याचा प्रवास झाला. बार्शी या रेल्वे स्टेशनवर त्यांचं बरीच वर्ष काम झालं. स्टेशनच्या बाहेर क्वार्टरमध्ये ते राहत होते. त्यांच्या बदल्या होत होत्या, त्यामुळे त्यांचं बिऱ्हाड त्यांनी पुणे मुक्कामी ठेवलं. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न होता. दोन्ही मुलं हुशार होती. मुलांची आई व्यवस्थित संसार करत होती. स्टेशनवर ड्युटी जरी आठ तासांची असली तरी त्या स्टेशनच्या आसपासच्या वातावरणामुळं कधीकधी कंटाळा वाटायचा. त्यांनी त्या गावात त्यांच्या वयाची मित्रमंडळी जमा केली, त्यामुळे त्यांचं बरं चाललं होतं. दरवर्षी Maharashtra junction station master असोसिएशनतर्फे कोणत्या तरी स्टेशन मास्तरांचा जंगी सत्कार करण्यात येतो. ह्या वर्षी संध्याच्या वडिलांना तो मान मिळाला. त्या सोहळ्याला सर्व कुटुंबाला आमंत्रण देण्यात आलं. त्या कार्यक्रमाला बार्शीतील आमदार व अन्य प्रतिष्ठित मंडळींना पाचारण करण्यात आलं. एका जाणत्या स्टेशन मास्तरांनी त्यांची म्हणजे गजाभाऊ जोशींची सर्व इत्यंभूत माहिती सांगितली. गजाभाऊ म्हणजे संध्याचे वडील. आमदार दोन शब्द बोलले. त्यांनी गजाभाऊंना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. गजाभाऊ सुद्धा थोडक्यात बोलले. ते म्हणाले, मी पुढील महिन्यात निवृत्त होत आहे, त्यानंतरही असंच प्रेम ठेवाल अशी आशा करतो. फोटो काढून स्थानिक वृत्तपत्रांमध्ये ही बातमी फोटोसहित छापण्यात आली.
गजाभाऊ पुढील महिन्यात निवृत्त झाले. जगन पदवीधर होऊन त्याला एल I सीमध्ये नोकरी लागली. त्यानं आईच्या नावानं एल I C agency चालू केली. त्याची नोकरी उत्तम चालू होती. त्यानं काही महिन्यांनी एक बाईक घेतली. सर्वांना आनंद झाला. वडील म्हणाले, मला कधी जमलं नाही ते तू केलंस. आपल्या घराण्यात दुचाकी आली. काही दिवसांनी चारचाकी गाडी पण येईल. जगनची एक मैत्रीण होती विशाखा. त्याचं तिच्यावर प्रेम होतं, परंतु विशाखा त्याला फक्त मित्र मानत होती. जगन आणि विशाखा नेहमी फिरायला जात असत. बागेत बसणं, हॉटेलिंग करणं चालू होतं. जगननं सहज लग्नाचा विषय काढला. ती म्हणाली, बरी आठवण केलीस. मला सांगलीला एका स्थळाला दाखवण्याचा कार्यक्रम आहे. मुलासंबंधी सर्व माहिती कळली आहे. तो बँकेत नोकरीला आहे आणि एकुलता एक आहे. जर लग्न ठरलं तर तुला मला लग्नासाठी मदत करायला लागेल. जगनला मोठा धक्का बसला. त्या दिवसापासून लग्न या विषयाबद्दल त्याला घृणा आली. त्यानं घरी सांगून टाकलं, मी अविवाहितच राहणार. घरच्यांनी खूप समजावून सांगितलं, पण तो लग्नाला तयार झाला नाही. संध्या ठीक साडे अकरा वाजता त्या कंपनीत पोहोचली व श्रीयुत सुरेश बडवे यांना भेटली. ते दोघं त्यांच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आले. तेवढ्यात लक्ष्मण सर्व सामान घेऊन आला. जी बी कंपनी औषधं बनवणारी कंपनी होती. त्या कंपनीची सर्व औषधांची वितरण व्यवस्था एबी फार्मास्युटिकल्स कंपनी बघत होती. पण दोन्ही कंपन्यांचे अकाउंट जुळत नव्हते, म्हणून संध्या सर्व अभ्यास करून इथं आली होती. दोघांनी काम सुरू केलं. श्रीयुत बडवे यांनी कॉफी मागवली. पहिल्या दोन वर्षाचं चेकिंग बरोबर होतं. तोपर्यंत दोन वाजले आणि दोघे कॅन्टीनवर जेवायला गेले. जेवण झालं. कॅन्टीनचं कुपन श्रीयुत बडवे यांनी दिलं. परत काम चालू केलं. तिसऱ्या वर्षाचा ताळमेळ जमत नव्हता. संध्याकाळचे सात वाजले. तिसऱ्या वर्षात हिशोबामध्ये घोळ वाटत होता. दोघांच्या हिशोबात फरक जाणवत होता. त्यांनी ठरवलं, पुढील आठवड्यात त्या संदर्भाचे पेपर शोधून चेक करायचं. लक्ष्मणला बोलावलं. सर्व सामान गाडीमध्ये ठेवलं. ऑफिसमध्ये परत आले. सामान ऑफिसमध्ये ठेवलं. लक्ष्मणनं तिला गाडीनं घरी सोडलं. दुसऱ्या दिवशी एक मुलगा तिला बघायला येणार होता. मुलगा, त्याचे वडील व काका आले होते. चहा पाणी झालं. दोघांचं जुजबी बोलणं झालं. नंतर सांगतो असं सांगून ते निघून गेले. जे स्थळ आलं होतं त्या संदर्भात माहिती काढण्यात आली. जगनचा एक मित्र अबुधाबी येथे नोकरीला होता. जगननं ह्या आनंद केंद्रे या स्थळाची माहिती त्याला सांगितली. त्यानं चौकशी करून सांगितलं, हा आनंद केंद्रे दर पंधरा दिवसांनी अबुधाबीला येतो. त्याचा पानाचा व्यवसाय आहे. तो खायची पानं परदेशात, अरब देशात पाठवतो. हा व्यवसाय चांगला चाललाय.
त्याचं एका अरब मुलीबरोबर सूत जमलंय. माझी तुला विनंती आहे की तुम्ही हे स्थळ नाकारावं. दहा दिवसांनी आनंदच्या काकांनी येऊन मुलगी पसंत आहे, बोलणी कधी करायची असं विचारलं. संध्याचे वडील गजाभाऊ म्हणाले, आम्ही संध्याबरोबर चर्चा करून तुम्हाला कळवतो. वडिलांनी सुटकेचा निश्वास टाकला. संध्याकाळी जेवण झाल्यावर वडील म्हणाले, आपण त्यांना नकार कळवायचा. जगन व संध्या हो म्हणाले. त्यांना सांगायचं, संध्याला नात्यामध्ये मागणी आली आहे, त्यामुळे आपल्या लग्नाचा योग जुळत नाही, असं वडील म्हणाले. दुसऱ्या दिवशी जगननं त्यांना फोनवर सांगून विषय मिटवून टाकला. सोमवारी संध्या कामावर आली. साहेबांच्या केबिनमध्ये चर्चा करण्यास गेली. तिनं सांगितलं, दुसऱ्या वर्षाचा ताळमेळ लागत नव्हता. ते म्हणत होते अठरा लाख देणे आणि आपल्या हिशोबाप्रमाणे सात लाख देणे. दुसरं तिनं सांगितलं, एक लाख ऐंशी हजाराचा माल आणि प्रत्यक्षात अठरा लाखांचा हा घोळ होता. आपण उद्या बोलू, साहेब म्हणाले. दुसऱ्या दिवशी संध्या सकाळी ऑफिसला गेली व साहेबांना भेटली. साहेबांनी जे सांगितलं ते ऐकून ती स्तंभित झाली. ते म्हणाले, आपला मुख्य स्टोअर कीपर या घोटाळ्यात मुख्य आरोपी आहे. आता सर्व पुरावा शोधण्याचं काम एका खाजगी डिटेक्टिव्हकडे दिलंय. एक दुय्यम मदतनीस म्हणून एका व्यक्तीस पाचारण केलंय. तो सर्व रिपोर्ट देईल. एके दिवशी सुरेश बडवे यांचा फोन आला. त्यांनी उद्याची भेट ठरवली. संध्या दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्यांच्या कंपनीत गेली. आज पण दोघं कॉन्फरन्स हॉलमध्ये बसले. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे कॉफी मागवली. काम सुरू करण्याआधी आपल्या कंपनीत कसा घोटाळा उघडकीस आला हे तिनं सांगितलं व म्हणाली, तुमचा स्टोअर कीपर आणि आमचा स्टोअर कीपर यांचं संधान असावं असं वाटतंय, त्याप्रमाणे चौकशी करावी. काम करता करता सुरेश तिला विचारतो, तुमच्या घरी कोण कोण आहे? माझी आई आहे. वडील रेल्वेमध्ये नोकरीला होते, ते निवृत्त झाले. आई गृहिणी, भाऊ जगन एल आय सीत नोकरीला आहे. तो अविवाहित आहे. त्यानं लग्न न करण्याचं ठरवलंय. सुरेश म्हणाला, मी, माझी आई आणि लहान बहीण. ती बारावीत आहे. वडील नाहीत. आम्ही इंदोरला राहतो. आमचं स्वतःचं घर आहे. इथे भाडेतत्वावर फ्लॅट घेतलाय. त्यांचं पुढील आठ दिवसात भेटायचं ठरलं. काही दिवसातच स्टोअर कीपरला नोकरीवरून काढून त्याच्यावर चौकशी करण्यासाठी त्रयस्थ मंडळ नेमण्यात आलं.
त्या कंपनीनं स्टोअर कीपरला कामावरून काढून टाकलं. एके दिवशी दोन्ही स्टोअर कीपर एका हॉटेलमध्ये बसून चर्चा करत असल्याची बातमी साहेबांना लागली. त्यांनी संध्याला केबिनमध्ये बोलवून सत्य घटनेची माहिती दिली. ते म्हणाले, संध्या, तू राजीनामा दे, कारण तुझ्या जीवाला धोका आहे. स्टोअर कीपरला काढून टाकण्यात तुझा हात आहे असा त्यांचा ग्रह झालाय. संध्यानं राजीनामा दिला. कंपनीनं दोन महिन्यांचा पगार जास्त दिला व एक गिफ्ट दिलं. त्याचप्रमाणे साहेबांनी एका दुसऱ्या फार्मा कंपनीचं नाव सांगितलं व तिथे अर्ज कर, मी तिकडे व्यवस्थापकाशी बोलून ठेवतो असंही सांगितलं. संध्यानं त्यांचे आभार मानले व ती घरी आली. घरी गेल्यावर सर्वांना घडलेला वृत्तांत सांगितला. संध्या, आता तू नोकरी करू नकोस, घरीच काही दिवस राहा, घरच्या मंडळींचं म्हणणं पडलं. एके दिवशी साहेबांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की ती कंपनी तुझी वाट बघतीये, कारण त्यांना तुझ्यासारखी कामात दक्ष असलेली व्यक्ती पाहिजे. मी त्यांना तुझा नंबर दिलाय, कदाचित ते तुला लवकरच बोलावतील. संध्याला सुधीरचा फोन आला. त्यानं सांगितलं की मी राजीनामा दिलाय व इंदोरला एका फार्मा कंपनीत नोकरीला आहे. संध्यानं फोनवर सर्व काही सांगितलं. मला पण एका फार्मा कंपनीत नोकरी मिळणार आहे. बेस्ट लक, सुधीर म्हणाला. दुसऱ्या दिवशी संध्याला फोन आला. त्या फार्मा कंपनीनं तिला मुलाखतीसाठी बोलावलं होतं. ती लगेचच आपली सर्व सर्टिफिकेट्स आणि बायोडेटा घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये गेली. तिकडच्या व्यवस्थापकांनी तिची मुलाखत घेतली व तिला त्यांनी कामावर घेतलं. त्यांनी सांगितलं की हे पद आमच्या मुख्य ऑफिस जे इंदोरला आहे तिथलं आहे. तुम्ही तयार असाल तर आम्हाला कळवा. तुमची तिकडं सुरक्षित राहण्याची व इतर सोय कंपनी करेल. तिनं दोन दिवसांची मुदत मागून घेतली व ती घरी आली. संध्याकाळी जेवायच्या वेळी नोकरी संबंधातील वृत्तांत तिनं घरी सांगितला. सगळेजण विचारात पडले, परंतु आई म्हणाली, माझी धाकटी बहीण म्हणजे तुझी मावशी इंदोरला राहते, तिला विचारूया. संध्यानं मावशीला फोन केला. मावशीनं लगेच होकार दिला व कधी येणार आहेस ते कळव असं म्हटलं. ती पुढे म्हणाली की माझा मुलगा अमेरिकेत नोकरी करतो, त्यामुळे तशी मी एकटीच आहे. संध्या तिला म्हणाली, मी उद्या फोन करून सांगते. अशा तऱ्हेनं सर्वांचं ठरलं, संध्याने इंदोरला मावशीकडे जायचं. दुसऱ्या दिवशी ती फार्मा कंपनीत गेली. आपला होकार सांगितला. त्यांनी तिला रुजू होण्याचं पत्र दिलं. त्यात पगार व इतर अनेक फायद्यांचा उल्लेख होता. तिनं त्यांना पाच दिवसांनी रुजू होते असं सांगितलं. त्याचप्रमाणे तुम्ही माझी तिथे व्यवस्था करणार होतात ती नको, मी माझ्या मावशीकडेच राहणार आहे असंही सांगितलं.
तिनं मावशीला फोन करून उद्या येत असल्याची माहिती दिली. दुसऱ्या दिवशी आई व वडील तिला स्टेशनवर सोडायला गेले. ती ट्रेननं इंदोरला गेली. मावशीच्या घरी गेल्यानंतर पोहोचले असा आईला फोन केला. दोन दिवस विश्रांती घेतली. तिचं ऑफिस मावशीच्या घरापासून दहा पंधरा मिनिटांवर होतं, त्यामुळे ती चालत जाऊ शकत होती. ती दुसऱ्या दिवशी कामावर रुजू झाली. व्यवस्थापकांनी तिला श्रीयुत सुरेश बडवे ह्या अधिकाऱ्याकडे पाठवलं. ती हे नाव ऐकून चकित झाली. ती सुरेश बडवे यांच्या केबिनमध्ये गेली. सुरेश बडवे उठून उभा राहिला व विचारलं, तू? तिने पण विचारलं, तुम्ही? मग त्यांनी नंतर सांगितलं की इंदोरला आल्यानंतर मी नोकरीच्या शोधात होतो. मी बी फार्म झालेला असल्यामुळे मला इथं नोकरी लागली. नेहमीप्रमाणे ते दोघं ऑफिसमध्ये दररोज भेटत असत. एक दिवस सुरेश संध्याला म्हणाला, आपण आज संध्याकाळी खाऊ गल्लीत जाऊया. इकडची खाऊ गल्ली सुप्रसिद्ध आहे. इंदोरला आलेला पाहुणा एक दिवस तरी खाऊ गल्लीला भेट देतोच. तिथं काय मिळत नाही. सर्व प्रकारची विविध डिशेस, अगदी वेगवेगळी आईस्क्रीम, तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या पानपट्ट्यांचे ठेले आहेत. ठरवल्याप्रमाणे सुरेश आणि संध्या त्याच्या बाईकवरून खाऊ गल्लीत गेले. संध्या ती खाऊ गल्ली बघून अवाक झाली. काही पदार्थांची चव तिनं बघितली. ती बेहद्द खुश झाली. त्यानंतर सुरेशनं तिला तिच्या मावशीकडे सोडलं. दुसऱ्या दिवशी तो म्हणाला, माझ्या आईला तुला भेटायचंय. तिनं तुला रविवारी जेवायला बोलवलंय. रविवारी ठरवल्याप्रमाणे संध्या सुधीरच्या घरी जाते. सुधीर तिला आईची व बहिणीची ओळख करून देतो. त्याची आई तिला घरची माहिती विचारते. संध्या सांगते, माझे वडील रेल्वेमध्ये नोकरीला होते. ते आता निवृत्त आहेत. भाऊ जगन एल I सीत नोकरीला आहे. तो अविवाहित आहे. माझं शिक्षण एम बी एपर्यंत झालंय. इंदोरला माझी मावशी राहते. मी तिच्याकडेच राहते. सुरेशनं तिला आपल्या आईची ओळख करून दिली. संध्या वाकून त्याच्या आईच्या पाया पडली. त्यानं आपली बहीण रागिणी हिच्याशीही तिची ओळख करून दिली. त्यानं सांगितलं, माझी बहीण सुंदर व्हायोलिन वाजवते. ती पदवीधर आहे आणि तिला संगीतामध्ये प्रगती करायची आहे. ती इंदोरमध्ये मोठमोठ्या मैफिलींमध्ये व्हायोलिनवर साथ करते. ती स्वतः निरनिराळी गाणी सुंदर वाजवते. रागिणी म्हणाली, बस बस, आता ती बोर होईल. चल ग, आपण पुढील व्हरांड्यात जाऊन गप्पा मारूया. संध्यासुद्धा तिच्याबरोबर व्हरांड्यात गप्पा मारायला गेली. त्याची आई तिच्या मावशीच्या घरी येते व मावशीला मी संध्याला सून म्हणून पसंत करत आहे असं सांगते. मावशीला काहीच माहिती नसतं. ती म्हणते की मी माझ्या बहिणीशी बोलते व तुम्हाला कळवते.
सुधीरला रात्री आई म्हणाली, मला संध्या सून म्हणून पसंत आहे, तुला पसंत असेलच. आज मी तिच्या मावशींना भेटायला गेले होते. संध्याच्या आईशी बोलून पुढील बोलणी करायची आहेत. पुढील आठवड्यात मावशीनं सांगितलं, पुढील बोलणी करण्यासाठी आपल्या सर्वांना पुण्याला जायचंय. सर्व पुण्याला आले. सुधीरचं व त्याच्या आईचं स्वागत संध्याच्या आईवडिलांनी केलं. जेवणानंतर बैठक बसली. अगदी साधेपणाने लग्न करायचं ठरलं. पुढील महिन्याचा मुहूर्त ठरला. लग्न पुण्याला झालं. दोन्ही कुटुंब आनंदात होती. नवरा नवरी सर्व पाहुणे गेले. संध्या सुधीर हनीमूनला गेले. काही दिवसांनी दोघं कामावर रुजू झाले.